भीमा नदी पात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल अधिकाऱ्यांवर दगडफेक करीत पंढरपूर तहसीलदारांची गाडी फोडली. तसेच शस्त्राचा धाक दाखवत अवैध वाळू तस्करी करण्यासाठी वापरलेली वाहने घेऊन फरार झाल्याप्रकरणी अकरा वाळू तस्करांवर गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. भीमा नदी पात्रात अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू तस्करांनी हल्ला केला होता. यामध्ये पंढरपूर तहसीलदारांची गाडी फोडली होती. तसेच हत्यारांचा धाक दाखवीत वाळू तस्करीतील वाहने घेऊन पळ काढला होता. या प्रकरणी मंडल अधिकारी यांनी पंढरपूर पोलीस ठाण्यात अकरा वाळू तस्करांच्या विरोधात फिर्याद दिली होती. पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांनी पथकाला तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस पथकाने तपास केला असता जेसीबी, टिप्पर, चार दुचाकी असा बेचाळीस लाखांचा मुद्देमाल मिळून आला. पंढरपूर तालुका पोलिसांनी मोडनिंब रेल्वे स्थानकावरून पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या तीन आरोपींना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. यातील आणखी आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, विश्वास पाटील वडणे, क्षीरसागर तोंडले, नलावडे, सुनील मोरे, वाडदेकर, माळी, शेख, राहुल जगताप यांच्या पथकाने केली आहे.